नमस्कार, मी शैलेंद्र मते, राहणार खडकवासला. नुकत्याच आपल्या येथे विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, निकालही लागला. आपल्या येथील विद्यमान आमदार भीमरावांना तापकीर हे मोठ्या फरकाने निवडून आले. प्रथमतः त्यांना याबद्दल हार्दिक शुभेच्छा. आज असे दिसत आहे, महाराष्ट्रामध्ये युतीचे सरकार हे प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहे. त्यांना आता कोणत्याही प्रकारचा विरोध हा विरोधी पक्षाकडून असणार नाही. कोणतेही समाजोपयोगी निर्णय घेण्यासाठी त्यांना विरोधकांवर अवलंबून राहावे लागणार नाही. थोडक्यात ते मनाचे राजे आहेत. आता जे काही लोकहिताचे निर्णय असतील ते डायरेक्ट घेऊ शकतात, त्यांना कोणी अडवणार नाही. बरं, जाऊ द्या, महाराष्ट्राचा प्रश्न बाजूला ठेवूयात. फक्त आपल्या भागातील खडकवासला कोल्हेवाडी आणि किरकटवाडी या भागातील काही प्रश्न मी अण्णांसमोर मांडू इच्छितो. ते याचा नक्कीच विचार करतील आणि हे प्रश्न लवकरात लवकर सोडवतील ही मी अपेक्षा धरतो. पहिला भाग म्हणजे किरकटवाडी. किरकटवाडीमध्ये आत्ता असणारा रस्ता आणि वाढणारे प्रचंड नागरिकीकरण पाहता आत्ताचा रस्ता हा अपुरा पडत आहे. त्यातच येथे होणारी मोठ्या प्रमाणाची डंपर वाहतूक याविषयी इथल्या नागरिकांनी आत्तापर्यंत बरीच आंदोलनं केली, बरेच पत्रव्यवहार केले, परंतु सदर डंपर वाहतूक ही अजूनही चालू आहे. बरं, ही डंपर वाहतूक बंद व्हावी का? तर नाही, कारण या डंपर वाहतुकीवर बऱ्याच व्यावसायिकांचे रोजीरोटी अवलंबून असते. त्यामुळे या रस्त्याला पर्यायी रस्ता हा करण्यात यावा आणि तेथून डंपर वाहतूक व्हावी ही आमदार म्हणून भीमराव अण्णांकडे आमची मागणी आहे. येथे P M R D A प्लॅननुसार काही रस्ते टाकण्यात आलेले आहेत. सदर रस्ते डी पी रस्ते सदर डी पी रस्ते लवकरात लवकर मंजूर करून जर करण्यात आले, त्यासाठी अण्णांनी आपली शक्तीपणाला लावली तर हे सहज शक्य आहे. ही डंपर वाहतूक नागरी वस्तू वस्तीतून जाण्याऐवजी जर बाहेरून वळवण्यात आली तर सदर प्रश्न सुटण्यासारखा आहे. परंतु यासाठी राजकीय इच्छाशक्ती आणि राजकीय बल आवश्यक आहे, जे सध्या अण्णांकडे दिसत आहे. त्यामुळे अण्णांनी याच्यावर जरूर पॉझिटिव्ह विचार करावा आणि हा प्रश्न सोडवावा. दुसरा विषय खडकवासला किरकटवाडी पांदन रस्ता. सदर पांदन रस्ता हा गेले पंधरा वीस वर्षापासून काही लोकांनी अडवलेला आहे. लोकांनी म्हणण्यापेक्षा नागरिकांनी काही गोष्टींसाठी अडवण्यात आलेला आहे. सदर रस्ता आता बंद पडलेला आहे. सदर रस्ता हा खुला करण्यात यावा आणि कोल्हेवाडी किरकटवाडी येथली जी शिव आहे याला हा पर्यायी रस्ता तयार करण्यात यावा, जेणेकरून या रस्त्यावरचा लोड कमी होईल. तसेच किर कोल्हेवाडी आणि खडकवासला, किरकटवाडी खडकवासला येथील जो शिवरस्त्याचे काम सध्या चालू आहे ते अतिशय संथ गतीने चालू आहे. गेल्या वर्षभरात केवळ शंभर मीटर एवढाच रस्ता बनवण्यात आलेला आहे. या स्पीडने जर काम केले तर तुमच्या पुढच्या दोन टर्म सुद्धा याला उपयोगी पडणार नाहीत. या दोन टर्ममध्ये सुद्धा रस्ता होणार नाही असे दिसत आहे. तरी आपण यावर त्वरित लक्ष घालावे आणि हा रस्ता लवकरात लवकर पावसाळ्यापूर्वी कसा पूर्ण करता येईल हेही पाहावे. धन्यवाद.